नमस्कार, आपण पाहत आहात wireless marathi. इचलकरंजीच्या नगरपालिकाच्या इलेक्शन येऊ घातले आहेत आणि या संदर्भात आपल्यासोबत आहेत नितीन लायकर आणि सायली लायकर. सर्वप्रथम तुमचं wireless मराठीमध्ये स्वागत आहे. माझा प्रश्न तुम्हाला पहिला असा आहे की आता हे जे इलेक्शन येऊ घातलेले आहेत, तुम्ही या इलेक्शनसाठी थांबणार आहात का?
शंभर टक्के. आम्ही प्रभाग क्रमांक तेरामधून जनरल वॉर्डमधून मी ओबीसी महिला प्रवर्गातून माझ्या मिसेस सायली नितीन लायकर आम्ही दोघंही इच्छुक आहे आणि आम्ही आम्ही इलेक्शन लढवणार आहे.
कुठल्या पक्षाकडनं तिकीट घेणार आहात तुम्ही?
पक्षाच्या भूमिकेवर जर गेलं तर आम्हाला भाजप पक्षाकडून तिकीट मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
मागच्या टर्मला तुम्ही काँग्रेस पक्षाकडून राहिला होता, मग काँग्रेस पक्षाकडनं आता तिकीट का मागणी करत नाही आणि भाजप पक्षाकडनं तुम्ही आता तिकीट का मागणी करताय?
काँग्रेस पक्षाकडून राहिलेलो. आमचे लोकप्रिय नेते प्रकाश अण्णा आवाडेंच्या नेतृत्वाखाली आम्ही मागचे इलेक्शन लढवलेलो. आज प्रकाश अण्णा हे भाजपचे प्रमुख आहेत, तसेच माननीय राहुलसाहेब आवाडे जे लोकप्रिय आमदार आहेत त्यांच्यासोबत आम्ही काम करायचे, आम्ही आजपर्यंत काम करत आले. यापुढेही काम करण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भाजपकडून अपेक्षा आहे आमची की आम्ही उमेदवारी मिळवून इलेक्शन लढवण्यासाठी.
म्हणजे जर तुमच्या नेत्यानं पक्ष बदलला यदाकदाचित उद्या, तर तुम्ही पण पक्ष बदलणार का?
नेते आमचे ज्यांना आम्ही आमच्या मनामध्ये आदरणाचं आदरणीय स्थान आहे ते कोणत्याही पक्षात असू देत, आम्ही त्यांच्यासोबत आहे.
मग जनतेचा विचार करणार नाहीत का? कारण की जनता तुम्हाला गेल्या वेळी काँग्रेस म्हणून निवडून दिली होती, काँग्रेसमध्ये होता म्हणून निवडून दिली होती. तुम्ही आता बी जे पीच्या वळचणीला जाऊन बसताय, हे कितपत योग्य आहे? मग जनतेशी केलेली गद्दारी वाटत नाही का सर आपल्याला?
नाही, जनतेशी गद्दारीचा हा विषयच येत नाही की आम्ही जे निवडून आलेलं आहे ते आमच्या कर्तृत्वावर निवडून आलेलं आहे, आमच्या कर्मावर निवडून आलेलं आहे. आम्ही आमचा जो काम आहे आमच्या भागातलं, आम्ही इलेक्शन लढवण्यासाठी आम्ही कधी काम केलेलं नाही आहे. माझ्या आयुष्यात मी ऐंशी टक्के समाजकार्य म्हणा, वीस टक्के राजकारण म्हणा, ह्या जोपासनेतून आम्ही काम केलेलं आहे. मागची इलेक्शन तुम्ही आता म्हणला की लोकांशी गद्दारी, तर एक आमचं म्हणणं आहे की तुम्ही त्यावेळेचा आमचा निकाल बघा. आम्ही विद्यमान नगराध्यक्षांना पाडून आम्ही आलेलो, जे काँग्रेसचे होते, ज्यांनी बंडखोरी केली त्यांना आम्ही पाडून आलो. दुसरा जे जनतेतनं निवडून आलेल्या स्वामी वहिनी होत्या, ज्याही लाडक्या नेत्या आमच्यासाठी आहेत, कारण आमच्या भागातलं त्यांनी कोणतंही काम तटवलेलं नाही. आणि असा राहिला विषय की आम्ही कामाच्या बाबतीत काम केलं म्हणून आम्हाला लोकांनी निवडून दिलं.
हे झालं तुमची भूमिका. तुम्हाला बी जे पीकडनं तिकीट मिळेलच कदाचित. तिकीट मिळाल्यानंतर तुम्ही लोकांच्याकडे मतं मागायला जाणार आहात.
हो, शंभर टक्के.
लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं? तुमच्या दोघांच्या जोडीमध्ये असे कोणते गुण आहेत की जे तुमच्या विरोधी थांबणार आहेत त्यांच्याकडे नाही आहेत?
बोला.
आम्ही स्वतः सक्षम आहे. पाच वर्षाचा अभ्यासावरून भागात कसं काम करून घ्यायचं आणि भागात कशा प्रकारे निधी उपलब्ध करून आणायचा आणि ते काम करायचं, हे आम्ही ह्या पाच वर्षात खूप शिकलो आहे.
म्हणजे तुम तुम्हाला म्हणायचं की तुमचा अनुभव तुम्हाला उपयोगी पडेल.
हो, अनुभव शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
तो पार्ट एक झाला. तुमच्यासमोर दिग्गज ला दिग्गज लोक लढायला थांबलेले आहेत, त्यांना पण अनुभव आहे. असं कोणते तुमच्याकडे वेग वेगळे गुण आहेत की जेणे तुम्हाला लोकांनी वोटिंग केलं पाहिजे?
आम्ही ग्राउंड लेवलला राहून काम केले. प्रत्येक वेळेस घराघरात आम्ही पोचलेलो आहे. त्या माध्यमातून लोकांची भूमिका असं आहे की आम्हाला निवडून देण्याची लोकांची भूमिका आहे.
मानसिकता आहे त्यांची की काम करणारा व्यक्ती पाहिजे. आम्हाला मतदान विकत घेऊन बंगल्यात बसून ऑफिसमध्ये बसून करणार राजकारण करणारा नको आहे.
निवडणूक लढवणारे नको आहेत.
तुम्ही आत्ता बोलला की मतदान विकत घेऊन राजकारण करणारा व्यक्ती नको आहे, पण तुमच्यावर असा देखील आरोप लावला जातो नितीन लायकर हा गडगंज माणूस आहे, तो पैसा पेरायला देखील मागं पुढं बघणार नाही आहे.
<laughs>
हे कितपत योग्य आहे?
हे आहे. मी एक शंभर वर्ष गर्भश्रीमंत घराण्यातला मी जन्माला आलेला आहे, पण याचा अर्थ असा नाही आहे की मी गडगंज आहे आणि मी पैसे पेरायला. मी मागची इलेक्शन मी जे नगरपालिकेनं आम्हाला ठरवून दिलेला जे होता ना, जे पैसे खर्च करण्याचे, तेवढे माझे पैसे खर्च झाले नव्हते नगरसेवक म्हणून हिला निवडून आणण्यासाठी.
म्हणजे एक पण वोट तुम्ही मागच्या वेळी विकत घेतलं नाही तुम्हाला असं म्हणायचं आहे.
नाही,
चांगली गोष्ट आहे. दुसरं जे आता हे जे काही इचलकरंजीचे प्रश्न आहेत, तुम्ही याचा स्टडी केलेला आहात का? तुमचा मतदार भाग कोणता येतो, किती नंबरला येतो, कुठून कुठंपर्यंत मतदार भाग आहे, हे तुम्हाला याची काही जाणीव आहे का?
शंभर टक्के. माझ्या प्रभागामध्ये आठ नगरसेवकांचे वार्ड आहे. प्रभाग क्रमांक तेरा माझे आत्ताचा जो आहे त्यामध्ये प्रकाश मोरबाळे, राठोड वहिनी यांचे साडेसतराशे मतं आहेत. सागर चाळके, त्याच्यानंतर शहाजी भोसलेंचे पस्तीसशे मतदान आलेले आहेत. त्यानंतर ही स्वतः नगरसेविका सायली आणि युवराज माळी आठ हजार मतदान आहे. आणि तसेच अमरजीत जाधव आणि हुक्केरी वहिनी यांचे साडेतीन हजार मतांचा असा बेरीज केला तर सोळा हजार एकशे चौसष्ट मतं आहेत. टोटल सोळा हजार तीनशे चारशे चौसष्ट आहेत, त्यातले दुबार तीनशे पंच्याऐंशी आहेत. ह्या भागामध्ये बी पीचे पेशंट किती आहेत, शुगरचे पेशंट किती आहेत, या भागामध्ये लग्न किती नवीन झालेले आहेत, तसेच या भागामध्ये वयस्कर व्यक्ती किती आहेत, तसेच भागात मयत किती आहेत, हा सर्व अभ्यास आम्ही गेल्या सहा महिन्यापासून केलेला आहे.
म्हणजे मायक्रो लेवलचं तुम्ही स्टडी करून ठेवलेलं आहात एकंदरीत त्याचा.
शंभर टक्के.
तुम्ही निवडून आल्यानंतर आत्ता काही समस्या आहेत, त्या समस्यांचं सोल्युशन कसं देणार आहात आणि तुम्हाला काय वाटतंय की इचलकरंजीकरांना सुख कशात मिळेल, आनंद कशात मिळेल, त्यांना सॅटिस्फॅक्शन करण्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात इचलकरंजीच्या जनतेला?
सर्वात इचलकरंजीच का, जिल्ह्याचा राज्याचा प्रश्न आहे पाणी प्रश्न. सॅटिस्फॅक्शन म्हणजे काय की व्यक्तीला किंवा आता घरातल्या बा ज्या स्त्री आहेत ह्यांना पाण्याचा प्रश्न मेन भेडसावत आहे. आम्ही निवडून आल्यानंतर पहिला महानगरपालिकेमध्ये आमचा अजेंडा असेल की स्वच्छ पाणी, मुबलक पाणी, दुसरा धूळयुक्त इचलकरंजी शहर.
स्वच्छ पाणी, मुबलक पाणी हे तुम्ही देऊ शकाल?
हो.
प्रयत्न करणार आम्ही.
आता तुम्ही म्हटला की आम्ही ज्यांच्या नेतृत्वामध्ये हे इलेक्शन लढवणार आहोत त्यांचे गेले तीस चाळीस वर्ष सत्ता होती इचलकरंजीमध्ये, तरी देखील ते पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाही आहेत. मग तुम्ही असा कोणता विचार करताय की हे पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल?
काय होतं, नगरपालिकेची सत्ता ही पाच वर्षाला बदलत पण गेली. काही पाच वर्ष विरोधातले आले, काही पक्षातलेच काही फुटीर गटामुळे दुसऱ्या ठिकाणी दुसरी सत्ता आली. पण आज आम्हाला असं वाटते की जो पाण्याचा प्रश्न आहे, आपले आमदार राहुल आवाडे साहेब हा पूर्णपणे मुख्यमंत्र्यांना घेऊन, फडणवीस साहेबांना घेऊन हिने पूर्णत्वाला लावतील हा आमचा विश्वास आहे.
पाण्याचा प्रश्न का निर्माण झाला नेमकं? कधी अभ्यास केला होता आपण याचा? या भागातले वहिनी असो किंवा तुम्ही असो, म्हणजे पाण्याचा इचलकरंजीमध्ये का प्रश्न निर्माण झाला असेल, कधी स्टडी केलात का?
सगळ्यात स्टडी करण्याचा बघितला आम्ही आमच्या म्हणजे शेतावरून भाताची परीक्षा, मी माझ्या प्रभागातील बोलतो की ज्या जुन्या जीर्ण पाईपलाईन आहेत, जे पाईपलाईन खूप वर्षापूर्वी केलेले आहेत, त्याच्यानंतर दर दोन पाच वर्षामध्ये डांबरीकरण झाले असेल किंवा सिमेंट कॉन्क्रीटकरण झालं असेल, त्याच्यामुळे ह्या पाईपलाईन खूप दबलेल्या आहेत. यामध्ये खूप पाईपलाईन अशा आहेत की ज्या जीर्ण झालेल्या आहेत, त्याच्यामुळं लोकांना पाणी जरी सुटलं पण आत लिकेज असल्यामुळं पूर्ण स्वच्छता स्वच्छ पाणी मिळत नाही आणि कमी दाबा दाबानं पाणी पुरवठा होतो.
कमी दाबाचं पाणी.
हे तुम्हाला वाटत नाही वरवरचं सोल्युशन आपण सांगतो? मुळात पाणी येतं कुठून? नदीतून येतं.
हो.
नदीतून येतो.
नदी आज दूषित झाली. नदी नेमकं दूषित करणारे कोण आहेत? रसायन त्यात केमिकल मिक्स होतं, पाणी खराब होतं. तुम्ही उद्या जर आयुक्त झालात तर अशा काही ज्या कंपन्या आहेत इचलकरंजीतल्या किंवा कारखानदार आहेत किंवा सायजिंगदार आहेत जे पाणी सोडतात, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करायचे धाडस दाखवणार आहात का?
नक्कीच धाड दाखवणार.
शंभर टक्के दाखवणार.
जर तुमच्या फेवरमधल्या नेत्याची जर कंपनी असेल तरी पण तुम्ही धाडस दाखवणार आहात का?
ह्याच्यासाठी मी कधी नाही, मी लढणारा संघर्षमय व्यक्ती आहे.
शंभर टक्के.
तुम्ही माझा इतिहास जर बघितला तर मी संघर्ष करणारा व्यक्ती आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे नदीचं पात्र हे खोल झालं पाहिजे.
जिथं आपण पाण्याचा साठा करू शकतोय. पंचगंगा नदी ही खोल खोल करण्याची भूमिका आमची असेल.
नाही, खोल तरी झालीच पाहिजे, पण खोल करण्याच्या पहिला नदी क्लीन कशी होईल, नदी स्वच्छ कसं होईल, आपल्याला ह्याच्यावर भर द्यायला पाहिजे. मग त्याच्याबद्दल आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतील. मग तसं तुम्हाला तुमचं करायचं धाडस असेल का? कारण की जर नदी स्वच्छ करायची असेल तर ज्या काही कंपन्या आहेत अंडर प्रदूषण ॲक्ट अंतर्गत तुम्हाला त्याच्यावर कारवाई करावी लागेल. मग तुम्ही त्या खुर्चीवर ज्यावेळी बसणार त्यावेळी तुम्ही धाडस दाखवणार का?
शंभर टक्के दाखवणार.
नक्कीच दाखवणार.
आज या ठिकाणी इचलकरंजी शहरामध्ये काळा वडा एक जो आहे मोठा आणि दुसरा आपला चंदूर जो रामलिंगपासून आलेला जो वडा आहे, कबनूर चंदूर जो वडा आहे, त्या ठिकाणी काही वर्षापूर्वी फिल्ट्रेशन प्लॅन्ट केलेला की ते केमिकलयुक्त पाणी त्यातून प्रोसेसिंग होऊन पाणी चांगलं पुढं नदीला मिसळ ह्या पद्धतीत केलेलं, पण ते अद्यापही झालेलं नाही. पण दुसरं खाली गावभागमध्ये त्या ठिकाणी टाकोडे वेसला जे पाणी फिल्ट्रेशन झालेलं आहे त्याचा खूप फायदा येत्या काही कालावधीमध्ये होईल. गेले चार वर्ष झाले प्रशासक आहे आमची, एकवीस दोन हजार एकवीस साली आमची नगर म्हणजे नगर नगरपालिका म्हणजे संपली, त्याच्या दोन वर्ष कोरोनामध्ये गेलं. आम्हाला काम करण्यासाठी सोळा ते म्हणजे सतरा अठरा आणि एकोणीस एकोणीसमध्ये सुद्धा जे दोन महिने महापुरामुळे जे प्रॉब्लेम झाले यामध्ये नगरपालिका सगळे यंत्रणा त्या ठिकाणी लागली, तरीसुद्धा आम्ही आमच्या प्रभागामध्ये काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
तुमच्या ज्या विरोधी पक्षात आता उमेदवार जे राहिले आहेत ते दिग्गज आहेत, वेल क्वालिफाईड आहेत, पैशानं पण गडगंज आहेत, त्यांचा राजकारणातला अनुभव पण चांगला तगडा आहे. तुमचं क्वालिफिकेशन काय आहे?
क्वालिफिकेशन म्हणायला गेलं तर एक आहे की आम्ही लोकांच्यापर्यंत पोचलेला आहे. एक फोन केला विषय संपवला जातो. आम्ही ग्राउंड लेवलला उतरून आम्ही काम करतोय, कशाची अपेक्षा न करता.
आणि क्वालिफिकेशनपेक्षा आमच्याकडे अनुभव खूप मोठा आहे.
अनुभव आहे
म्हणजे अनुभव सगळ्यात मोठा गुरु आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे
शंभर टक्के
होय होय, शंभर टक्के.
शिक्षणापेक्षा. हे तर झाली गोष्ट.
शंभर टक्के.
कदाचित येत्या काळामध्ये क्रॉस क्वेश्चनिंग चालू होईल, तुमच्यावर काही प्रश्न विचारले जातील, मधी तुमच्यावर केसेस पण दाखल करण्यात आल्या होत्या.
हो, खूप खूप झालेले.
हा जरी तुमचा वैयक्तिक प्रश्न असला तरी पूर्ण जनतेचं लक्ष त्याच्याकडे लागलं होतं.
हो,
नेमकं याचं कारण काय होतं आणि त्या केसेस का दाखल झाल्या होत्या, तुम्ही त्याचं स्पष्टीकरण देऊ शकाल का?
यामध्ये सगळ्यात मेन होतं, मोठा विषय होता, तुम्ही मराठा आरक्षणाला चोवीस दिवस उपोषणाला बसलेलो मराठा समाजासाठी. त्यानंतर मी मुंबईमध्ये आझाद मैदानावर चौदा दिवस उपोषणाला होतो. त्यात जे काही राजकारण झालं असेल त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, राजकारण म्हणून तुम्हाला अडकवण्यात आलेलं असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
शंभर टक्के झालेलं आहे, शंभर टक्के झालेलं आहे.
चालेल, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्यासाठी आजचा दिवस चांगला जाऊ.
Thank you.